नमस्कार मैत्रिणींनो, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त असं झणझणीत दोडक्याचं भरीत बघणार आहोत. वांग्याचं भरीत तर हे सर्वांनाच माहिती आहे, पण आपण आज दोडक्याचं भरीत करणार आहोत. दोडक्याची भाजी ही सहसा कोणी आवडीने खात नाही आणि केली तरी ती डाळ घालून केली जाते आणि कोणी कोणी शेंगदाणे घालून करतं. पण आपण त्याच भाजीला जर वेगळ्या रूपात केली आणि ती छान अशी टेस्टी बनवली तर सर्वजण आवडीने खातात आणि सर्वांच्या आवडीची भाजी बनली जाते. त्याचसोबत मस्त अशी आपण दोडक्याच्या शिरांची चटणीही केलेली आहे आणि त्यासोबत चपाती, पापड, लोणचं असं जेवण असलं का मस्त असं पोटभरीचं जेवण होतं आणि न आवडती भाजी ही सगळेजण आवडीने खातात. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि अशा छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण दोडके घेतलेले आहे. दोडके हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्या शिरा ह्या काढून घ्यायच्या आहेत. वरच्या शिरा ह्या जाड असतात, त्यामुळे त्या आपण काढून टाकणार आहोत आणि त्या शिऱ्या आपण फेकणार नाहीत, त्याची चटणी आपण बनवणार आहोत. या ठिकाणी आपण दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. या शिरा आपल्याला परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याची चटणी बनवणार आहोत. पण चटणीची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. खायला खूप टेस्टी लागते. या ठिकाणी मी दोडका हा अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दोडका हा घालून घ्यायचा आहे. तीन चमचे तेल मी घातलेला आहे. आपण आपल्या चॅनलवर मस्त अशी भरीत सिरीज चालू करणार आहोत, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला प्रत्येक भाजीचं भरीत बघायला भेटणार आहे आणि तेही खूप टेस्टी असं, त्यामुळे तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाही त्याही तुम्ही आवडीने खातील ही माझी खात्री आहे. या ठिकाणी आपण दोडका हा परतवून घेतला आहे आणि झाकण ठेवून दिलेला आहे. मध्ये मध्ये आपल्याला दोडका हा हलवत राहायचा आहे, नाहीतर तो कढईला चिटकू शकतो. पाच ते सात मिनिटांनंतर मी झाकण खोललेला आहे. दोडका हा आपला मऊ शिजला आहे का नाही आपण एकदा चेक करणार आहोत. आपला दोडका हा शिजलेला आहे, अगदी मऊसर असा शिजला गेला पाहिजे. चमच्याच्या साहाय्याने आपण तो कढईमध्येच थोडासा मॅश करून घेणार आहोत. जेवढा मॅश होतो तेवढा आपण या ठिकाणी मॅश करणार आहोत आणि बाकीचा दोडका आपण हा एक तर खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे, नाहीतर मिक्सरला मिक्सर हे चालू बंद करून फिरवून घ्यायचा आहे. जाडसरच आपल्याला हा दोडका मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्यायचा आहे.
दोडकाच हा थंड होतो तोपर्यंत आपण या ठिकाणी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि यामध्ये आपण एक चमचा जिरे घालणार आहोत आणि छान असे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर मिरच्या आपण तेलात परतवून घेतल्या तर त्या जास्त तिखट लागत नाही. मस्त अशा आपल्या मिरच्या ह्या परतवून झालेल्या आहे. आता त्या आपण काढून घेऊ आणि त्याही मिक्सरच्या भांड्यात घालून याची पेस्ट आपण करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण दोन मोठे कांदे जाडसर चिरून घेतलेले आहे आणि मिरची लसूण हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण दोडकाही मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, मिक्सर हे आपल्याला चालू बंद करत राहायचं आहे आणि एक ते दोनच गरके द्यायचे आहेत आणि दोडका हा करून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्तच फिरवलं तर तुमचा दोडका हा अगदी खिरीसारखा तयार होईल आणि तुमचं भरीत हे पातळ तयार होईल. त्यामुळे एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, नाहीतर तुम्ही खलबत्त्यात मॅश करून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि दळून घेतलेली मिरची लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर कांदा घालून घेतला आहे. भरितामध्ये कांदा जेवढा जास्त आपण घालू तेवढं भरीत हे खायला टेस्टी लागतं. यामध्ये हवं तर तुम्ही टोमॅटोही घालू शकता. कांदा आपल्याला रंग बदलेल इतपत परतून घ्यायचा आहे. कांदाही आपला छान असा परतला आहे. यामध्ये मी कढीपत्ता घालत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण रंग यावा म्हणून पाव चमचा हळद आणि एक चमचा धना जिरा पावडर आणि अगदी थोडीशी लाल तिखट घातलेला आहे. कापण कारण आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला आहे म्हणून तिखट हे आपण थोडं कमीच घालत आहोत. आणि या ठिकाणी जर तुम्हाला हळद लाल तिखट नसेल घालायचा, नाही घातलं तरीही चालेल. हिरव्या मिरचीचंही भरीत खूपच छान लागतं. त्यानंतर दोडका आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, आपला दोडका हा जाडसरच आहे, याची पेस्ट झालेली नाहीत. छान असा आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं छान असं परतवून घ्यायचं आहे.
यावर आपण दोन मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर झाकण खोललेलं आहे. मस्त अशी वाफ आपली दोडक्याला बसलेली आहे आणि यामुळे सर्व मसाले एकजीव होता आणि भाजी ही टेस्टी लागते. आपली भाजी ही तयार झालेली आहे. मस्त असं आपलं दोडक्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात टेस्टी असं आपली भाजी तयार होते. वरनं मस्त अशी हिरवीगार आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालून परत एकदा मिक्स करणार आहोत आणि गॅस बंद करून देणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी एक चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. किचन किंग मसाला घातल्याने आपल्या भाजीला चटपटीत अशी चव येते. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. आपलं मस्त असं दोडक्याचं भरीत तयार आहे. तर बघा, अगदी करायला सोपी आहे आणि खायला तर टेस्टी आहे. त्याशिवाय त्यासोबत मी दोडक्याच्या शिरांची चटणीही केलेली आहे आणि चपाती, पापड, लोणचं, मस्त असं पोटभरीचं जेवण आपलं तयार होतं. चटणीही करायला खूप सोपी आहे. तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.